बंटी जहागीरदार मर्डर प्रकरणी दोघांना धरले. श्रीरामपूर शहरातील वॉर्ड नंबर दोन मधील रहिवासी बंटी जहागीरदारांची काल जर्मन रुग्णालयासमोर गोळ्या घालून हत्या करणाऱ्या दोघांना पोलिसांनी आज पकडले असून एस पी श्री सोमनाथ घारगे व अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे यांच्या आदेशाप्रमाणे आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास श्रीरामपूर शहर येथे कब्रिस्तानजवळ बंटी उर्फ असलम जहागीरदारवर गोळीबार झाल्याने दवाखान्यात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला व सोबत असणारा अमीन गुलाब शेख हा जखमी झाला आहे. या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक सव्वीस कलम एकशे तीन, एकशे नऊ, तीन पाच बी एन एस तसेच आर्म ऍक्ट कलम तीन पंचवीस खाली दोन आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आले आहे. दरम्यान मृतदेहावर घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे शवविच्छेदन करण्यात आले आहे. पोलिसांची तीन पथक यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आले होते. रात्री उशिरा यातील दोन आरोपी ताब्यात घेतले आहेत. त्यांची नावे कृष्णा अरुण शिंगारे वय वर्ष तेवीस, राहणार सिद्धार्थनगर वॉर्ड नंबर एक श्रीरामपूर, रवींद्र गौतम निकाळजे वय वर्ष वीस, राहणार भीमनगर वॉर्ड क्रमांक सहा श्रीरामपूर असे असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपीकडे सखोल विचारपूस करण्यात येत आहे. गुन्ह्यात वापरलेले शस्त्र आरोपींनी कोठून आणले, गुन्ह्याचा प्लॅन कोणी व कसा केला, गुन्ह्यामध्ये अन्य कोण कोण आरोपी सामील आहेत किंवा कसे व गुन्हा करण्यामागे नेमके कारण काय, या बाबीचा पोलीस सखोल तपास करत आहेत, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. घटनेच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सोशल मीडियावर देखील पोलिसांचे बारकाईने लक्ष असून कोणीही घटनेसंबंधी आक्षेपार्ह व आपत्तीजनक पोस्ट शेअर केल्यास, या घटनेबाबत कोणतीही चुकीची माहिती प्रसिद्ध केल्यास किंवा अफवा पसरवल्यास त्यांच्यावर देखील पोलिसांकडून कारवाई करण्यात येईल. जिल्हा एस पी सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी भवर, पोलीस निरीक्षक देशमुख हे पुढील तपास करीत आहे. बंटी जहागीरदारवर पुणे बॉम्बस्फोटासह सतरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.